रोजी शेतकरी कामगार पक्ष आणि दीपकाबा साळुंखे पाटील गट यांची मिळून सांगोला तालुका विकास आघाडी ही आज आम्ही <laughs> जाहीर करतोय येणाऱ्या या निवडणुकीला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आम्ही एकत्रित राहून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे परंपरेने दीपक आबानी स्वर्गीय आबासाहेबांसोबत पंचवीस तीस वर्ष मागच्या काळामध्ये काम केलेलं आहे पूर्वापारपासून ही नैसर्गिक आघाडी आमच्या सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विचारून आणि सन्मान्य दीपक आबांच्या बाजूने त्यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा आघाडीचा निर्णय घेतलेला आहे भविष्यकाळातसुद्धा हीच परंपरागत पूर्वत चालू असणारी आघाडी भविष्य काळात सुद्धा अशीच चालू राहील हे आपल्या माध्यमांच्या समोर आम्ही दोघेही जाहीर करतो शेतकरी कामगार पक्ष सात जिल्हा परिषद गटापैकी चार जिल्हा परिषद गट लढवेल दीपक आबांचा गट हा तीन जिल्हा परिषद गट लढवतील पंचायत समितीमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा चौदापैकी नऊ जिल्हा पंचायत समिती गण लढवतील आणि आबा गट हे पाच पंचायत समिती गण लढवतील आणि चांगल्या पद्धतीनं सात तारखेला आमचं टार्गेट आहे की एकवीस झिरो ही सांगोला तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्याला आणि या जिल्ह्याला दिसून येईल आघाडीला नाव वगैरे काय राहणार किंवा कसं राहणार एकत्रितपणे म्हणजे आघाडीचं नाव आहे सांगोला तालुका विकास आघाडी ही रजिस्टर केलेली आघाडी आहे नगर सर जसं चिन्हांचं जे आरक्षण होते याच्या खबरदारी आहे का आपली ज्या वेळेस अधिकृत नोंद नोंदणीकृत एक आघाडी असते त्यावेळेस त्या आघाडीला प्रायोरिटी दिली जाते आणि त्या पद्धतीनं चिन्ह हे सर्वांना एक मिळतं का, परत प्रश्न आता ज्याप्रमाणे माननीय आमदार बाबासाहेब देशमुखांनी सांगितल्याप्रमाणे का भविष्य काळातील सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही दोघांनी मिळून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व कार्य कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन या निवडणुकीमध्ये ही आघाडी नि आम्ही या ठिकाणी करायचं ठरवलं आणि या आघाडीचा उद्देशच असा आहे की सांगोला तालुक्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब दिनदलित उपेक्षित वंचित वर्गाचा विकास भविष्यकाळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्याला कसा करता येईल हा हेतू डोळ्यापुढे ठेवून आम्ही ही आघाडी केलेली आहे आघाडीची आकडेवारी आत्ताच आमदार साहेबांनी समोर सांगितलेली आहे आणि भविष्यकाळामध्ये दोन्ही कार्यकर्ते एकोप्याने या निवडणुकीला सामोरे जाऊन अतिशय नम्रतापूर्वक मतदाराच्या सन्मानानं आम्ही लोकांच्या समोर जाऊ आणि आम्ही या निवडणुकीमध्ये यश निश्चितपणाने मिळवू युतीच्या संदर्भात आबा खडतर बघितलं तर बरेच दिवसाला खलबतं सुरू होती आणि आज अखेर उद्या शेवटची तारीख आहे की अर्ज भरण्याची तर कार्यकर्त्यांची तयारी ती कशा पद्धती झाली किंवा काय नियोजन झाले त्या संदर्भात तिने सातत्यानं आठ दहा दिवसाच्या काळामध्ये मी माझ्या सगळ्या गटवाईज कार्यकर्त्यांची बैठक घेऊन गाववाईज कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्या भावना त्यांच्या तिथल्या समस्या अपेक्षा लोकांच्या हे मी माझ्या पद्धतीनं रात्रीचा दिवस करून त्या साधारण लोकांचा सा कल बघितलेला आहे आमदारांनी पण गेल्या सात आठ दिवसामध्ये प्रत्येक गाववाईज गणवाईज गट वाईज बैठकी घेतलेल्या आहेत आणि त्यांच्याही कार्यकर्त्यांच्या भावना त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत आणि आम्ही दोघांनी दुपारी या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून सात पैकी तीन जिल्हा परिषद कुठले गट कुठले पंचायत जवळा जिल्हा परिषद गण कडला परिषद गण आणि चोपडी जिल्हा परिषद गण तुमच्याकडं हे दीपक आबा सावंकी पटेल गटाकडे राहतील महूत एकतपूर चोपडी आणि कोळा हे गण मान्य आमदार साहेबांच्याकडं राहतील पाच जिल्हा परिषद पाच पंचायत समिती गण माझ्याकडं आणि नऊ त्यांच्याकडं त्यामध्ये आमच्या दोघांच्या सोयीनं आणि निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तो आम्ही त्यात आमच्या दोघांच्याकडे अधिकार राहील कार्यकर्त्याच्या आणि निवडणुकीच्या सोयीच्या दृष्टिकोनातून ते ठरवलं मिळून एकत्र निवडणूक लढवणार म्हणून चर्चा होती घटक पक्ष कोणते कोणते राहणार आता तुमच्यासोबत सोबत बाकी जे आमच्या बरोबर येतील घटक पण तुमच्या या युतीच्या चर्चेमध्ये तुमचे काही कार्यकर्ते खर तर वेगवेगळ्या पक्षात सुद्धा <coughs> गेले त्याचे समीकरण किंवा कशा पद्धतीचं काय त्यांच्या चर्चा वगैरे काय झाली होती का असं काही आमच्या पक्षात तर कोणाच्या पक्षात ह्या क्षणापर्यंत कोणी प्रवेश केलेला नाही म्हणजे माझ्याकडे आणि शेतकरी कामगार पक्षातले कोणी प्रवेश केलेला आहे असं काही दिसत नाही कारण शेतकरी कामगार पक्षाची बघितलं तर रात्री गिरणी गटामध्ये बरेच कार्यकर्त्यांनी संतांत त्या ठिकाणी व्यक्त केलं होतं शेतकरी कामगार पक्षाचे दोन गट गिरडी गावात आहेत आणि बऱ्याचशा गावामध्ये दोन गट असतात ज्यावेळेस सत्ता जास्त काळ असते त्यावेळेस ते परंपरेनं किंवा सत्तेसाठी किंवा बाकीच्या कामासाठी ते पडलेले असतात त्यांची इच्छा आहे प्र दोन्ही गटाची इच्छा आहे की तो गिरडी गट हा जिल्हा परिषद गट हा शेतकरी कामगार पक्षाला सुटलेला आहे आणि त्या गटामध्ये त्यांची मागणी आहे की आमच्या गटाला मिळावं दुसऱ्या गटा गटाची मागणी आमच्या गटाला मिळावं आणि रात्री ज, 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 ते सर्व ज जन ज्यांच्या बातम्या माध्यमामधून तालुक्यामध्ये आल्या ती सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते रात्री दीड वाजता येऊन भेटून गेलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकरी कामगार पक्ष आम्ही सोडणार नाही आणि आमच्या तीन तीन चार चार पिढ्यांनी हा पक्ष जपलेला स्वतःच्या संसाराकडं न पाहता काही वेळेला संसार बाजूला ठेवून काही वेळेला इतर ज्या काही अर्थर ज्या गोष्टी असतात त्या बाजूला ठेवून आम्ही पक्ष टिकवलेला आहे आणि आम्ही कदापिही पक्ष सोडणार नाही कार्यकर्त्यांची इच्छा असते साजिक असतं आम्ही ते त्यांच्या भावना समजून घेऊन आम्ही अजून त्या गटाचा उमेदवार डिक्लेअर केलेला नाही निर्णय व्हायचा तिथला चर्चा या संदर्भात का उद्या लास्ट दिवस आहे त्या ठिकाणी रात्र पडले दादा <laughs> शरदचंद्रजी पवार गट राष्ट्रवादी पक्ष वेगळा लढतो या बाबतीत काय सांगशाल काय खासदार साहेबांसोबत बोलणं झालं नव्हतं वैयक्तिक बोलणं नाही महाविकास आघाडी म्हणलं तर बोलणं झालं तालुक्यामध्ये सध्या अशी चर्चा चालली होती की सगळेजण एकत्रित राहणार आणि सगळेजण एकत्र निवडणूक लढवणार पण तुम्ही आता डिक्लेअर करता की आवा आणि तुम्ही म्हणजे एका पक्ष एकत्र लढतोय मग बाकीचे पक्ष आपल्यासोबत येणार आहेत काय उत्तर मला द्यायला आवडेल न्यूज दिले कुठल्या माध्यमांनी पहिल्यांदा चालू चालू केली केली आणि कुठल्या आमच्या बैठकीचे तुम्हाला कुठं फोटोग्राफ्स मिळाले का आमच्या बैठकीचे कुठं तुम्हाला व्हिडिओ मिळाले का आमची तयारी ही कायमपासून पासून आम्ही परंपरेने ज्यांच्यासोबत आहोत त्यांच्यासोबत जाऊन ही कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्या पद्धतीने आम्ही पुढं पावलं टाकली कुणीही न्यूज दिली त्याची पहिल्यांदा कोणी माध्यमांमध्ये त्याची वाच्यता केली हा प्रश्न खरंतर त्यांना विचारला पाहिजे भाजपसोबत नगरपालिका लढली आज भाजप बाजूला सरला हा प्रश्न त्यांना विचारला येणार हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे सांगितलं तुमचा प्रश्न हा होता की तुमचे अजून कोण सोबती आहेत स्पष्टपणे सांगितलं जे आमच्या सोबत येतील ते सोबती तर हा प्रश्न आमच्या पार्ट्यातला चेंडू नाही नगरपालिका तुमच्या सोबत लढलेला पक्ष आज जिल्हा परिषद आणि पंचायत असा वेगळा होतो त्याच्या माहिती कुठं तर सोयीस्कर राजकारण चाललंय असं चर्चा तुमच्या सोयीस्कर राजकारण चालले तुमचं अशी चर्चा आहे विचारधारेच्या मुद्द्यावर आपण इतकं झाली बांधण्या झाली सगळ्या गोष्टी झाल्या आता भाजप तुमच्या सोबत गेला आता कसं म्हणजे कसं आज सकाळी काही लोकांनी मधून फॉर्म भरला होता आणि फॉर्म भरताना त्यांनी सांगितलं की आम्ही आता शेटा सोबत किंवा सोबत जाणार नाही आम्ही शिवसेने युती करतो अशा त्यांनी प्रतिक्रिया सुद्धा काही लोकांनी आज त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आम्ही इकडे जाणार नाही त्यांच्या समोर आता प्रतिक्रिया आमची दरवाजा अजून कशी आहेत सन्मान्य दीपक आमच्या गटातल्या प्रमुख नेत्यांना कार्यकर्त्यांना जर तो प्रस्ताव मान्य असेल तर त्याच्या चर्चा पुढा जर कोण आमच्याकडे प्रस्तावच आणत नसेल तर हा प्रश्न आमच्या पार्ट्यात नसतो हा प्रश्न समोरच्या भेट माझी झाली भविष्य काळजी पालकमंत्री आहेत त्यांच्याविषयी आम्हाला आहे राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उप, बद्दलही आम्हाला आदरच आहे आज आम्ही दोघांनी आघाडी केलेली आहे अजून अर्ज भरायची मुदत आहे अर्ज काढायची मुदत आहे त्यामुळे उद्याच्या काही होऊ शकतं असं काही काय त्यामध्ये काही होऊ शकतं पण आज आम्ही दोघांनी लढवायचं ठरवलेलं आहे उद्या आलो आता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणखी काय कार्यकर्ते आणखी कुठल्या पक्षाची त्या सगळ्यांचा प्रस्ताव असेल तर तो, तो आम्ही विचार करून त्या बाबतीमध्ये पॉझिटिव्हिटी जेणेकरून तालुक्यामध्ये सत्तेचा संघर्ष तो कमी होईल कमी होईल जनतेला त्रास कमी होईल अशा पद्धतीचं वातावरण आम्ही निश्चितपणे ठेवायचा प्रयत्न करू पण याच्यामध्ये होता शहर विकास आघाडी ज्यावेळेस नगरपालिकेला उतरले की भाजप सोबत तुम्ही दोघे मंडळी त्या ठिकाणी होता

ऐका ना अर्ज भरण्यामध्ये आम्ही व्यस्त होतो संबंधित दीपकाबांची टीम व्यस्त होती मी तर काय बाईट बघितली नाही आणि राहिला मुद्दा तुम्ही सांगितले तर मी परत तेच सांगतोय रिपिटेडली माझं तेच उत्तर असेल की हा प्रश्न कुणाचा आहे हा दो, प्रश्न, प्रश्न आमचा नाही ज्या पक्षाचा हो का प्रत्येकाला संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं जे संविधान आहे कुणी कुठं उभारायचं कुणी कुणासोबत युती करायचे हा अधिकार संविधानाने सोबत सर, आज बऱ्याचशा लोकांनी अपक्ष अर्ज भरले बऱ्याचशा लोकांनी वेगवेगळ्या संघटनेकडून वेगवेगळ्या पक्षाकडून अर्ज भरले त्यांचे समजा आमच्या सोबत यायची इच्छा असतील तरी आमची द्याव काही जिल्हा परिषद मी काय परत तेच रिपीट करतो की चर्चा ही येणारी चर्चा ही कोणत्या तरी माध्यमाने पसरवली हे ठीक आहे तुम्हाला तो, तो आधी का ज्यांनी ही पहिल्यांदा वाच्यता केली हा प्रश्न तुमच्याच पत्रकार बिंदूंना तुम्ही विचारला पाहिजे कोणत्या पुराव्यानिशी तुम्ही ही न्यूज तुम्ही दिली हा प्रश्न त्यांच्यासाठी या तालुक्यामध्ये पूर्वी कधी बिनविरोध झाले काही पूर्ण निवडणूक काही गटात कार्यकर्ते नाराज आहेत ना म्हणजे तुमच्या ह्या वाटाघाटीमुळं काही कार्यकर्ते निवडणूक लढवण्यासाठी तयार होत ना ते नाराज आहेत मला तुमचा एक मिनिट काय म्हणताय तुमचा प्रश्न मला नाही सांगतात काही गटात ज्या कार्यकर्त्यांनी सेका लढवलं लढवण्याचं ठरवलं असलं तर ते कार्यकर्ते आज नाराज आहेत ना तुमच्या जागा वाटप चर्चाकडे आलेली असेल नाराजी मला माहित नाही आमच्या पक्षामध्ये दीपकाबांच्या पक्षाचं दीपकाबा बोलतील आमच्या पक्षामध्ये सर्व निर्णय हे कमिटीने घेतलेले आहेत आणि कमिटी जे सांगेल आणि पक्षामध्ये ज्या समजा तीन इच्छुक असतील तर तिन्ही इच्छुक उमेदवारांच्या त्या गावाने आम्हाला लेखी दिलेला आहे की पक्ष जो निर्णय घेईल त्याच्यासोबत आम्ही बाबा आज तुम्ही पालकमंत्र्यांना तुम्ही भेटला होता तर पालकमंत्र्यांची इथनं पुढच्या का सांगोल्याचे काही समीकरण बदलणार त्यांची भूमिका काय असणार आहे तिथं त्यांनी काय स्पष्ट केले काय के तसं पालकमंत्र्यांनी तस पालकमंत्र्यांनी काय स्पष्ट केलं का तुम्ही पत्रकारांना माहितीमंत्री हे जिल्ह्याचे पालक आहेत बरोबर आहे पालकमंत्र्यांचं मत हे त्यांनी व्यक्त करायचं आणि तेवढे मोठे नाही मी किंवा आमदार साहेब ते राज्याचे मंत्री आहेत आमदार आहे आम्ही पालकमंत्री या नात्यानं ते भेटले मान्य बापू भेटले भाजपचे कार्यकर्ते भेटले आम्ही भेटलो जे जी मतं पालकमंत्री आज ह्या क्षणापर्यंत त्यांचं मत कुठे तुम्हाला वर्तमानपत्रात किंवा टी व्हीच्या माध्यमाद्वारे दिसलं माद का त्यांचं ते ठरवतील ना तो अधिकार त्यांचा आहे आम्ही आमची भूमिका स्पष्ट आणि स्वच्छ आहे की आम्ही दोघांनी आघाडी केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये यामध्ये आणखी कोण आमच्यात मिसळतील जे योग्य असेल ते आम्ही भविष्यात कळू मधी मध्ये पत्रकारांशी बोलताना ते म्हटले होते आम्ही होतो सोलापूर मध्ये ते म्हटले होते की सांगूलाच कमळ उगवायला खूप प्रयत्न झाला बाकी या ठिकाणी आम्ही कमळ उगवायचा प्रयत्न करू म्हणजे तो तुमच्यामुळे कदाचित कमळ उगवण्यात त्यामुळे त्यांनी हे अंग काढून घेतला असं वगैरे काय आहे मंत्र्यांच्या विषयी आम्ही कमेंट देणं एवढं काय आम्ही मोठे नाही परत परत त्याला मी पत्रकाराला आणि दोनच मिनिटात ही पत्रकार परिषदेचा संपन्न करतोय आपण सगळे उपस्थित राहायला आज आम्ही मान्य आमदार साहेब शेतकरी कामगार पक्षाचे नेते मी दीपक आबा सावर पाटील माझ्या आघाडीचा प्रमुख आमच्या दोघांची बऱ्यापैकी असलेली सगळे सहकार्य तर गेल्या आठ दहा दिवसाच्या काळामध्ये आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करू त्या ठिकाणी जागा वाटून घेतल्या लोकशाहीमध्ये कुणीही शंभर टक्के कार्यकर्त्यांचं समाधान करू शकत बरोबर एखादी आघाडी वयच्या अगोदरची इच्छुकांची संख्या आणि आघाडी झाल्यावरची इच्छुकांची संख्या यामध्ये मोठ्या प्रमाणावर तफावत असते आमची सगळ्यांसाठी दार खुली आहे तर येणाऱ्या विथड्रॉल पर्यंत आणखी काही काय घडू शकतं आम्ही दोघं एकत्रित आहोत अजून पण आमच्यावर चर्चा झाली आमच्या कार्यकर्त्याला व्यवस्थित योग्य वाटलं तर ते होऊ शकतं आपल्या सगळ्यांचा आभार तहसील कार्यालय होतो मग पंचायत समितीला जे एडकीला अनेक इच्छुक आहेत अपक्ष जे असते अपक्ष असतील इतका गोंधळ चालला बाबा तिथं अर्ज भरण्याच्या संदर्भामध्ये आता तुम्ही आकडेवारी जर बघितली आजपर्यंतची मागच्या तीन दिवसापासून अर्ज भरायला सुरु आहे आता उद्या जवळपास हजारे गर्ज भरले जातील इतका गोंधळ आणि मग त्यात ते बरोबर होतील अडचणी येतात ते आणि याच्यावर कंट्रोल होणं गरजेचं आम्ही म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीने घटनेला अधिकार दिलेले पुढच्या काळामध्ये प्रत्येकाला अपेक्षा नाही ना तसा विषय नाही तो प्रशासनावर तुमचं लक्ष पाहिजे माझे आमदार आहेत आजे आमदार आहेत दरवाजावर लात्रा घातल्या लोकांनी प्रशासनावर कंट्रोल पाहिजे ना आपला इतकं अडचणी येतात आतच घेत नाही पोलिसांची दमनशी आहे पत्रकारांना सुद्धा आज सोडलं मुद्दा आपल्याकडून आमदार असतील मी असेल या लोकशाहीमध्ये त्यांनाही काय मर्यादा असतात आम्ही तुमच्या मी जे सांगितलं त्याच्या पद्धतीने आम्ही आमच्या पद्धतीने अधिकाऱ्यांशी बोलून जेणेकरून लोकशाहीमध्ये समजा भरायची मदत असते आणि कंपाऊंड मध्ये अजून शंभर लोक शिल्लक असतील दहा वाजतील अकरा वाजतील मतदान आपण दरवेळेला बघतो ना मतदान पाच ला संपत अकरा वाजेपर्यंत मुंबईला काल मतदान चालू होतं कॅम्पस मध्ये आल्यानंतर जेवढे उमेदवार असतील दोन उमेदवार मतदाराला असतील तेवढी वेळच असते काय कदाचित स्टाफ कमी असेल काय असेल पण तिथनं त्याची दक्षता घेण्याबाबत आम्ही आमच्या परीनं आणि निवडणूक आयोगाचा विषय यामध्ये फार आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही म्हणून त्यांना कुठं अडचण असेल तर त्याबद्दल आम्ही विनंती करू आमची आघाडी झालेली आहे आम्ही आज ही आघाडी जाहीर केलेली आहे येणाऱ्या विड्रॉवलपर्यंत अजून काही गोष्टी होऊ शकतात त्या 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 आपले मुख्यमंत्री आपल्या सगळ्यांचा आभार मान